माधुरी तांबे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक तीन मधील महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा व मोफत साड्या वाटप कार्यक्रमाचे शानदार आयोजन. इतिहासात प्रथमच प्रभाग तीन मध्ये भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या माधुरी तांबे यांचे महिलांकडून कौतुक. खोपोली प्रतिनिधी. दी युवा फाउंडेशनच्या सचिव तथा सामाजिक कार्यकर्त्या माधुरी प्रशांत तांबे व अध्यक्ष प्रशांत तांबे यांच्या वतीने खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक तीन मधील तमाम महिलांसाठी शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आणि मोफत साडी वाटप कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन तेज फार्म गगनगिरी आश्रम खोपोली येथे करण्यात आले होते. आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा व महिलांसाठी मोफत साड्या वाटप तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांच्या सेवेसाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, विधान परिषद आमदार व भारतीय कामगार सेना सरचिटणीस सचिन अहिर व उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते व माजी नगरसेवक किशोर पानसरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण रोकडे, जयवंत शीद, शंकर कांबळे, योगेश औटी, शिवसेना शहर अध्यक्ष अंकुश पवाळी, अतिश मुंडे, बहुजन युथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके, पत्रकार सचिन यादव यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रपंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे दी युवा फाउंडेशन सचिव तथा सामाजिक कार्यकर्त्या माधुरी प्रशांत तांबे व संस्थेचे अध्यक्ष प्रशांत तांबे यांनी या भव्यदिव्य कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे खास आकर्षण इंडियन आयडॉल फेम गायक श्वेता दांडेकर यांनी आपल्या जादुई मधुर आवाजाने उपस्थित महिलांची मने जिंकली. या कार्यक्रमात महिलांसाठी मजेदार खेळ व बक्षिसांची लयलूट करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक विजेत्या महिलेला पैठणी, सोन्याची नथ व वॉशिंग मशीन, द्वितीय क्रमांक पारितोषिक एलईडी टीव्ही, तृतीय पारितोषिक मिक्सर व या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना लकी ड्रॉ व विविध पन्नास बक्षिसांची लायलूट करण्यात आली. दी युवा फाउंडेशनचे सचिव माधुरी तांबे व अध्यक्ष प्रशांत तांबे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व महिला भगिनींना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले.
प्रभाग क्रमांक तीनच्या इतिहासातील प्रथमच एवढा भव्यदिव्य कार्यक्रम दी युवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात आल्याने प्रभाग तीन मधील महिला वरील कार्यक्रमात मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी होत कार्यक्रमाचा आनंद घेतला. आयोजन माधुरी प्रशांत तांबे, प्रशांत तांबे यांच्यासह वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सर्व सभासद व मित्रपरिवारांचे उपस्थित महिलांनी कौतुक केले.